नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोलार कृषी पंप योजनेचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते रद्द रद्द होण्याचे रिजेक्ट होण्याचे कारण काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur krushi pump योजनेचे जे ऑनलाईन अर्ज भरलेत त्या संदर्भात हा एक महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचं माहिती आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही काय करता की शासकीय योजना आहे त्याच्या ते बंद होईल असे सोशल मीडियावरती स्टेटस स्टेटसवरती बातमी व्हायरल होते आणि त्याचं ऐकून तुम्ही काय करता की जे तुमचा सोलारचा फॉर्म आहे ते घाई गडबडीने भरता. ठीक आहे, घाई गडबडीने बरोबर भरता, पण जे डॉक्युमेंट अपलोडचं जे सेक्शन असतं त्याच्यामध्ये तुम्ही भरताना काही चुका करतात. ते चुका काय आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी त्याच्या अगोदर एक शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी एक गोष्ट सांगतो, लक्षात घ्या की हे जे सोलार कृषी योजना जी आहे ते बंद पडत नाही आणि तुम्ही गडबड करू नका. जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी काही गडबड केल्यामुळे त्यांचे फॉर्म हे त्रुटीमध्ये अडकलेले आहेत, काही पेंडिंगवरती आहेत. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनो ही योजना बंद पडत नाही. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरताना गडबड करू नका आणि फॉर्म हा काळजीपूर्वक भरा. काही शेतकरी काळजीपूर्वक न भरल्यामुळे त्यांच्या हलगर्जीपणामुळे जे फॉर्म आहेत ते रिजेक्ट होत आहेत. तर ठीक आहे, तर तुम्हाला रिजेक्ट न होण्यासाठी काय करायचं ते पण आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे जे कागदपत्र आहेत ते तुम्ही स्कॅन करून अपलोड करा. म्हणजेच तुम्ही मोबाईलवरती काय करता की काही मोबाईलला क्लॅरिटी नसते, तुम्ही तिथे फोटो काढता आणि ते जे फोटो आहे ते अपलोड करता. त्याच्यामुळे काय होतं, ते क्लॅरिटी तुमचं जी साईज आहे तिथं साईजमध्ये बी आणि क्लॅरिटीमध्ये बी फरक पडतो आणि जे तपासायला जे अर्ज तपासणी असतं त्याच्यामध्ये तुमचं जे फॉर्म आहे ते रिजेक्ट होऊन जातं आणि तुम्हाला रिअपलोड करण्यासाठी तो डॉक्युमेंटचं येतं. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला काय करायचं, जे डॉक्युमेंट आहेत ते कॉम्प्युटरचं जे स्कॅनर असते त्यावरती तुम्ही स्कॅन करून घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये घ्या डॉक्युमेंटनी आणि मग अपलोड करा. तुमचं जे अपलोडच्या विषयीचे जे रिजेक्ट झालेले जे फॉर्म आहेत ते तुम्हाला डबल होणार नाही. ठीक आहे, तर काही शेतकरी बांधवांना पण असा पण प्रश्न आहे की आम्ही सातबारा अपलोड केली, आम्हाला डबल सातबारा अपलोड करा म्हणून आलं होतं, आम्ही ती सातबारा पण अपलोड केली, पण परत रिअपलोडसाठी तेच सातबारा तुम्हाला भरण्यासाठी रिअपलोडसाठी ऑप्शन आलं आहे. म्हणजेच तर शेतकरी बांधवांना जाणून घ्या, तुम्ही काय करता, एखादा फोटो काढलाय तो क्लिअर नसतो आणि रिअपलोड आल्यानंतर तुम्ही परत रिअपलोडसाठी तोच जे सातबारा आहे तेच डबल फोटो टाकतात आणि परत त्याच्यामुळे ते रि रिअपलोडसाठी येतं. त्यामुळे तुम्ही काय करा, स्कॅन करा, प्रॉपर डॉक्युमेंट स्कॅन करा आणि ते अपलोड करा. ठीक आहे, तर याच्यामुळे काय होईल, तुमचं जे रिजेक्ट आहे ते फॉर्म तुमचा जे रिजेक्ट होणार नाही. ठीक आहे, आणि दुसरा मुद्दा म्हणजे जे तुम्ही डॉक्युमेंट जे डॉक्युमेंटच्या आधारे तुम्ही तुम्ही माहिती भरता त्या माहितीमध्ये जर तुमची चूक झाली तर काय करायचं आहे ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण काय करूया की जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंटची जी माहिती भरतात त्याच्यामध्ये जर चुकीचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचा फॉर्म तुम्ही अपलोड केला आहे आणि तुम्हाला डाऊट येते की ते फॉर्ममध्ये काहीतरी चुकलं आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला वाटतं की चुकलं आहे ना, आता ते फॉर्म आपण भरला आहे, ऑनलाईन अर्ज केला आहे, पण तुम्हाला आता डाऊट यायला की ते फॉर्म रिजेक्ट होईल. पण तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचा फॉर्म भरला, तुम्ही पेमेंट पण केलं आहे आणि तुम्हाला वाटतं की आता काही इश्यू येईल, त्यामुळे तुम्ही काय करा, सरळ जे महावितरणचं ऑफिस आहे तिथे जाऊन संपर्क करा. आणि जो फॉर्म एडिटिंगचं ऑप्शन आता तर सध्या कोणालाही आलं नाही आणि ते ऑप्शन कुणाला आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. फॉर्म रिजेक्ट झाला किंवा चुकला तर ते कुणाकडे जाऊन तुम्ही ते दुरुस्त करू शकता आणि ते पुन्हा फॉर्म भरू शकता, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पा-, दाखवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की फॉर्म रिजेक्ट होण्याची कारणं काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. तर हे पहिलं कारण म्हणजे आपण थोडं शॉर्टमध्ये सांगूया. पहिलं कारण म्हणजे तुमचे डॉक्युमेंट अपलोड करण्याची पद्धत, तुमची घाईगडबडीने, अ, ड-, जे फॉर्म आहे ते भरण्याची पद्धत, ही यामुळे सुद्धा तुमचे फॉर्म रिजेक्ट होतात, पेंडिंगवर जातात आणि यामुळे सुद्धा शेतकरी बांधवांना अडचण येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याची शेतकरी संदर्भात माहिती आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो. तर शेतकरी बांधवांनो, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.